नमस्कार श्रोते हो, आरोग्यम धनसंपदा या आपल्या लाडक्या पॉडकास्टमध्ये मी राधिका तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत एक खास पाहुणे, ज्यांना Ayurveda आणि पारंपरिक आरोग्य पद्धतींचं सखोल ज्ञान आहे. मनोहरजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद राधिका. तुमच्या या आरोग्य मंत्राच्या व्यासपीठावर येऊन मला खूप आनंद होत आहे.
मनोहरजी, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याचा उल्लेख आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये अमृत असा केला गेला आहे. तुम्ही ओळखलंच असेल, आपण बोलणार आहोत देशी गाईच्या तुपाबद्दल. तर मनोहरजी, मला सांगा, देशी गाईच्या तुपात असं काय खास आहे ज्यामुळे त्याला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे?
राधिका, देशी गाईचं तूप हे केवळ एक खाद्यपदार्थ नाही, तर ते एक औषध आहे, अमृत आहे. आपले पूर्वज उगाच त्याला इतकं महत्त्व देत नव्हते. देशी गाईच्या तुपात वात, पित्त आणि कफ या तीनही दोषांना संतुलित ठेवण्याचे गुणधर्म आहेत. आजच्या धावपळीच्या जीवनात हे खूप महत्त्वाचं आहे.
खरंच. आणि मला आठवतंय, लहानपणी आजी नेहमी म्हणायची, मुगाच्या डाळीबरोबर तूप खा, म्हणजे शरीर निरोगी राहतं. यामागे काही शास्त्रीय कारण आहे का?
अगदी बरोबर. मुगाची डाळ पचायला हलकी असते आणि देशी गाईचं तूप तिच्यासोबत घेतल्यास ते शरीराला आवश्यक ऊर्जा देतं, पोषण करतं आणि पचनसंस्थाही सुधारते. त्यामुळे शरीर स्वस्थ आणि निरोगी राहतं.
हे तर खूपच छान आहे. गर्भवती महिलांसाठी तुपाचे काही विशेष फायदे आहेत का? कारण माझ्या माहितीत गरोदरपणात तुपाचं सेवन खूप महत्त्वाचं मानलं जातं.
निश्चितच. गर्भावस्थेत अनेक महिलांना गर्भाशय उतरणे किंवा अशक्तपणा जाणवतो. अशावेळी मेथीदाणे, गूळ आणि देशी गाईच्या तुपाचे लाडू खूप फायदेशीर ठरतात. वीस ते पंचवीस दिवस हे लाडू खाल्ल्यास आराम मिळतो आणि शरीरात ताकद येते. तसेच रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधात एक चमचा तूप टाकून प्यायल्यास बाळंतपण नैसर्गिक होण्यास मदत होते.
हे तर खूपच उपयुक्त माहिती आहे. आजकाल गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी यासारख्या समस्या खूप सामान्य झाल्या आहेत. यावर तुपाचा काही उपयोग होतो का?
नक्कीच. गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी आणि अगदी डोकेदुखीवरही तुपाचे सेवन आराम देते. तूप हृदयाला मजबूती देतं आणि हृदयविकारांवर तर ते उत्तम औषध आहे. विशेष म्हणजे देशी गाईच्या तुपात शून्य टक्के कोलेस्टेरॉल असतं. त्यामुळे हृदयविकाराचा धोका असलेल्यांसाठी हे खूप सुरक्षित आहे.
शून्य टक्के कोलेस्ट्रॉल, हे तर खूपच आश्चर्यकारक आहे. म्हणजे लठ्ठपणा कमी करण्यासाठीही तूप उपयुक्त आहे का? कारण सामान्यतः लोकांना वाटतं की तूप खाल्ल्याने वजन वाढतं.
राधिका, ही खूप मोठी गैरसमजूत आहे. देशी गाईचं तूप लठ्ठपणा कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. शरीरातील अतिरिक्त चरबी तुपामुळे विरघळते. याउलट म्हशीचं तूप, वनस्पती तूप किंवा जर्सी गाईचं तूप कोलेस्टेरॉल वाढवतं.
त्यामुळे देशी गाईचं तूप हे आरोग्यासाठी अमृतासमान आहे.
ही माहिती तर खूप महत्वाची आहे, खास करून ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी. मनोहरजी, पॅरालिसिस किंवा लकवासारख्या गंभीर आजारांमध्ये तुपाचा काही उपयोग होतो असं ऐकलं आहे. यात कितपत टक्का आहे?
यावर अनेक संशोधनं झाली आहेत आणि याचा अनुभवही अनेकांना आला आहे. लकवा झाल्यास पहिल्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये देशी गाईचं तूप दोन्ही नाकपुड्यांमध्ये एक ते दोन थेंब टाकल्यास रुग्णाच्या प्रकृतीत झपाट्याने सुधारणा होते.
म्हणजे हे प्राथमिक उपचारासारखं काम करतं? डोकेदुखी, मायग्रेन आणि ताणतणावासाठी काही घरगुती उपाय आहे का?
हो, आहे ना. डोकेदुखी, मायग्रेन, टेन्शन, ताणतणाव घालवण्यासाठी रात्री झोपताना दोन्ही नाकपुड्यांमध्ये एक थेंब तूप टाकणे खूप फायदेशीर आहे. असे पंधरा दिवस सतत केल्यास ही व्याधी कायमची नष्ट होते. स्मृतिभ्रंश, वेडसरपणा आणि अगदी कोमामधून बाहेर येण्यासाठीही हा प्रयोग खूप उपयुक्त ठरतो.
हे तर खरंच आश्चर्यकारक आहे. म्हणजे नाकात तूप टाकल्याने इतके फायदे होतात. सर्दी, कफ किंवा सायनससारख्या समस्यांसाठीही हाच उपाय आहे का?
अगदी. अनिद्रा, घोरणे, सर्दी, कफ, नाक वाहणे, शिंका येणे, सायनस या सगळ्यावर नाकात तूप टाकणे खूप प्रभावी आहे. यामुळे या व्याधी समूळ नष्ट होतात.
स्त्रियांच्या मासिक पाळीच्या समस्यांसाठी तुपाचा काही उपयोग आहे का?
हो, नक्कीच. स्त्रियांच्या मासिक पाळीशी संबंधित समस्यांमध्ये, जसे की अतिरक्तस्राव किंवा कमी रक्तस्राव, अर्धा ग्लास कोमट पाण्यात एक चमचा देशी गाईचं तूप टाकून पिणे खूप फायदेशीर ठरतं.
तूप शक्तिवर्धक आहे असं आपण म्हणतो, तर यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते का?
हो, निश्चितच. देशी गाईचं तूप हे शक्तिवर्धक आहे. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो. पूर्वीचे भारतीय पैलवान देशी गाईचं दूध आणि तूप नियमित सेवन करत असत. ज्वर निघून गेल्यावर येणारा अशक्तपणाही तुपाच्या सेवनाने दूर होतो.
विद्यार्थी आणि बौद्धिक काम करणाऱ्यांसाठी तुपाचे काही विशेष फायदे आहेत का?
अवश्य. विद्यार्थी आणि बौद्धिक काम करणाऱ्यांनी देशी गाईचं तूप दररोज सेवन करावे. यामुळे स्मरणशक्तीचा विकास होतो आणि बुद्धी तल्लख होते.
दारूचं व्यसन कमी करण्यासाठीही तुपाचा उपयोग होतो असं ऐकलं आहे. हे खरं आहे का?
हो, हे खरं आहे. वीस ते पंचवीस ग्रॅम देशी गाईचं तुपात थोडी खडीसाखर मिसळून खाल्ल्यास दारूचे व्यसन कमी होण्यास मदत होते.
उचकी थांबवण्यासाठी काही सोपा उपाय आहे का?
उचकी थांबवण्यासाठी अर्धा चमचा देशी गाईचं तूप खाणे हा एक प्रभावी आणि सोपा उपाय आहे.
पोटाचे विकारांवर तुपाचा काय परिणाम होतो, जसं की ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठता?
अ, देशी गाईच्या तुपासेवनाने ॲसिडिटी, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या कमी होतात. पचनशक्ती वाढते आणि पोटातील जळजळही कमी होते. हे धातुक्षय रोखते आणि वीर्यवृद्धीस मदत करते.
जुनं तूप अधिक औषधी असतं असं म्हणतात, हे खरं आहे का?
अगदी खरं आहे राधिका. देशी गाईचं तूप जसं जसं जुनं होत जातं तसतशी त्याची औषधी शक्ती वाढतच जाते.
लहान मुलांच्या छातीत कफ जमा झाल्यास काय करावं?
लहान मुलांच्या छातीत कफ जमा झाल्यास देशी गाईचं तूप छातीवर हलके चोळून जिरवावे.
विषारी साप चावल्यास तुपाचा काही उपयोग होतो का?
हो, अशावेळी शंभर ते दीडशे ग्राम देशी गाईचं तूप पिण्यास द्यावे आणि त्यावर जेवढे पिता येईल तेवढे कोमट पाणी पिण्यास द्यावे. यामुळे विषाचा प्रभाव कमी होतो.
त्वचेसाठी तुपाचे काही फायदे आहेत का? तूप खाल्ले की रूप येते असं म्हणतात, ते खरं आहे का?
हां हां अगदी खरं आहे. देशी गाईचं तूप, गाईचं दूध आणि थोडे चण्याचं पीठ मिसळून पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर वीस मिनिटे लावा. नंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. चेहऱ्यावर विलक्षण चकाकी येते आणि त्वचेचा कोरडेपणा दूर होतो.
म्हणजे आरोग्य आणि सौंदर्य दोन्हीसाठी तूप महत्त्वाचं आहे. दररोज जेवताना तूप सेवन करण्याचे काही विशेष फायदे आहेत का?
दररोज जेवताना एक चमचा देशी गाईचं तूप सेवन केल्याने आरोग्य देवता प्रसन्न होते आणि वार्धक्य नाहीसे होते.
थंडीने ओठ फाटले असल्यास काय करावं?
थंडीने ओठ फाटले असल्यास देशी गाईचं तूप लावावे. जखम भरून येते आणि ओठ मुलायम होतात.
नाभीमध्ये तूप टाकल्याने काही फायदे होतात का?
नाभीमध्ये रात्री झोपताना एक दोन थेंब कोमट तूप नाभीमध्ये टाकल्याने शरीरातील नसासंस्था जागृत होते आणि त्वचा मुलायम होते.
झोप येत नसल्यास काय उपाय आहे?
झोप येत नसल्यास पायाच्या तळव्यावर देशी गाईचं तूप दहा मिनिटे चोळावे. यामुळे शांत झोप लागते.
तुपाचे काही दुष्परिणाम आहेत का आणि ते कधी न घ्यावं?
देशी गाईच्या तुपाचे कोणतेही बाह्य दुष्परिणाम नाहीत. सर्व वयोगटातील स्त्री पुरुष याचे सेवन करू शकतात. तूप गरम भोजनासोबत घेणे लाभदायक आहे, पण तूप खाल्ल्यानंतर लगेच थंड पाणी पिणे टाळावे. कोमट पाणी पिऊ शकता. तसंच तूप आणि मध कधीही एकत्र घेऊ नये. ताप, जुलाब आणि काविळीत तूप वर्ज्य करावे.
तुपाचा उपयोग होम हवनासाठीही होतो असं म्हणतात, ते कशासाठी?
देशी गाईच्या तुपाचा देशी गाईच्या शेणीबरोबर होम हवनासाठी वापरल्यास भरपूर प्रमाणात ऑक्सिजनची निर्मिती होते. म्हणूनच प्राचीन काळापासून यज्ञासाठी देशी गाईचं तूप वापरण्याची प्रथा आहे. यामुळे वातावरणातील अतिनील तसेच आण्विक किरणे नष्ट करण्यास मदत होते.
म्हणजे पर्यावरणासाठीही तूप महत्त्वाचं आहे. शरीरातील अस्थींसाठी तुपाचे काय फायदे आहेत?
देशी गाईचं तूप शरीरातील अस्थींना मजबूत बनवते. हाडांच्या सांध्यांमधील उत्तम वंगण बनून ते शरीराला लवचिकता प्रदान करते. दृष्टीदोष सुधारण्यास देशी गाईचं तूप उपयोगी आहे. डोळ्यांखालील काळी वर्तुळे जाण्यासाठी त्या भागात एक थेंब तूप पसरवून लावावे. काळी वर्तुळे नाहीशी होतात.
प्राचीन काळी युद्धात जखमी झालेल्या योद्ध्यांच्या घावांवर तुपाचा लेप लावत असत असं ऐकलं आहे.
अगदी. प्राचीन काळी युद्धामध्ये जखमी झालेल्या योद्ध्यांच्या घावांवर जुने तूप, हळद आणि गोमूत्राचा लेप लावत असत. त्यामुळे जखमा आश्चर्यकारकरित्या भरून येत असत.
योगासने किंवा व्यायाम करणाऱ्यांसाठी तुपाचे काय फायदे आहेत?
योगासने, व्यायाम किंवा अंगमेहनत करणाऱ्या व्यक्तींनी देशी गाईचं तूप सेवन केले तर ते तूप अमृतासमान कार्य करते. अग्निहोत्रामध्ये ज्याप्रमाणे तूप टाकले असता अग्नी प्रज्वलित होतो, त्याचप्रमाणे तुपाचे सेवनाने जठराग्नी प्रदीप्त होतो.
देशी गाईचं तूप हे नैसर्गिक टॉनिक आहे.
तूप पोळी खाताना साखरेऐवजी गुळाचा वापर करावा असं तुम्ही सुचवाल का?
हं, निश्चितच. तूप पोळी खाताना साखरेऐवजी गुळाचा वापर करावा, कारण गूळ अधिक पौष्टिक असतो.
नाकातून रक्त पडत असताना काय करावं?
अ, नाकातून रक्त पडत असताना देशी गाईचा साजूक तूप मस्तकाला चोळावे, म्हणजे चढलेले मस्तक तात्काळ उतरते.
हातापायांचा दाह होत असल्यास काय उपाय आहे?
अ, हातापायांचा दाह होत असल्यास देशी गाईचा साजूक तूप चोळावे.
ज्वरामुळे शरीराचा अत्यंत दाह होत असल्यास काय करावं?
अ, ज्वरामुळे शरीराचा अत्यंत दाह होत असल्यास देशी गाईचा शतधौत अथवा सहस्त्रधौत तूप अंगास चोळावे, दाह कमी होतो.
धोत्र्याची किंवा रसकापुराची विषबाधा झाल्यास तुपाचा काही उपयोग होतो का?
हो, अ, धोत्र्याची किंवा रसकापुराची विषबाधा झाल्यास देशी गाईचं तूप पुष्कळ पाजावे.
गर्भवती स्त्रीस रक्तस्राव होत असेल तर काय करावं?
अ, गर्भवती स्त्रीस रक्तस्राव होत असेल तर देशी गाईचा शतधौत तूप अंगास चोळावे.
मनोहरजी, तुम्ही आज तुपाचे इतके अनमोल फायदे सांगितले की खरोखरच देशी गाईचं तूप हे अमृत आहे याची खात्री पटली. आमच्या श्रोत्यांना ही माहिती खूप उपयुक्त ठरेल अशी मला आशा आहे. तुम्ही आमच्या पॉडकास्टमध्ये आलात आणि इतकी मोलाची माहिती दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
राधिका, तुम्हाला आणि तुमच्या श्रोत्यांना ही माहिती उपयुक्त ठरो हीच सदिच्छा. मला इथे बोलवल्याबद्दल तुमचेही खूप खूप धन्यवाद.
श्रोते हो, आज आपण देशी गाईच्या तुपाचे अनेक औषधी गुणधर्म पाहिले. मला खात्री आहे की ही माहिती तुमच्या रोजच्या जीवनात नक्की उपयोगी पडेल. पुढच्या आठवड्यात भेटूया पुन्हा एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत आरोग्यमंत्र ऐकत रहा आणि निरोगी रहा. नमस्कार.